बुऱ्हाण शेठचा एक बंगला होता आणि ते कापडाचा व्यवसाय करीत असत. माझ्या वडिलांची आणि त्यांची मैत्री होती, त्यामुळे माझाही त्यांचा संबंध आलाय. गोरे पान, दाढी वाढवलेले असे हे बुऱ्हाण शेठ आणि त्यांची दोन मुलं रिजवान हॅरिस आणि मोहिनुद्दीन हॅरिस ही दोन महाराष्ट्रभर गाजलेली माणसं. रिजवान हॅरिस हे झेडपीचे अध्यक्ष होते, तर मोहिनुद्दीन हॅरिस हे चांगले साहित्यिक होते. तेव्हा अशा ह्या बुऱ्हाण चौकात आपण आता थांबलोय. इथला हा बाजार पाहतोय. रविवार आणि बुधवार हा बाजार भरभराटीला झालेला असतो आणि प्रत्येकजण आपली विक्री करतो. लाखो रुपयाचा व्यवहार या दोन दिवशी होतो. असा हा आमचा बाजार, सोपारे बाजार. याला शूर्पारक असं नाव पूर्वीचं आहे. आता दुर् दुर्दैवाने असं झालं आहे की इथे साडेतीन वाजता पहाटे बाजार भरतो, त्यामुळे शेतकऱ्याला येणं कठीण होत आहे. तर त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. आपण हे चॅनल पाहताय आणि मला प्रोत्साहन देताय, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
माझी पण काढा.
हे बघा,
हा न- निसार हाजी निसार मग रिजवी.
आपण किती वर्ष बसता इथे?
हा, भरपूर. आपला शंभर दोन वर्ष झाले, तीन वर्ष तर बाजारला शंभर वर्ष झाले.
शंभर वर्ष बाजारला होत आहे, ते आनंदच आहे.
हा.
म्हणजे मी हिशोब दिला तो सत्तर वर्षाचा.
हा, माझा माझा आजोबा हा, रिजवान हरीश.
काय नाव? अरे, रिजवान हे आमचे मित्र होते.
हा, आमचा आजोबा ते आम्ही आम्ही गावाचे माणसा.
आणि आणि झेडपीचे ते अध्यक्ष.
आदेश हा.
आणखीन सांगतो, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आमच्या दत्तू काकाचे मित्र.
काँग्रेसचे कार्यकर्ता. आम्ही मित्रो, आम्ही हाजी निसार अहमद रिजवी.
अरे, काय माणूस भेटला मला आज.
हा, अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह. टाकते.
आणि आणि मोईनुद्दीन हॅरिसचं पण नाव घेतलं मी.
हा हा, बरोबर बरोबर आहे तुझा.
माझी त्यांची गाठ पडली होती, गाडीमध्ये बस भेटलो होतो आम्ही.
हा, बरोबर. हा, ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.
बरं वाटलं. मी त्यांची आठवण दिली, तुमचे पणजोबा त्यांची आठवण दिली.
हा, आठवून दिले. हा.
धन्यवाद. आपण हे चॅनल पाहताय, असाच सपोर्ट द्या.
हा हा हा, चॅनल.